बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अतिशय मोठी आणि महत्त्वाची बातमी. कर्जत जामखेड मतदारसंघात रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीचे अधिकारी मोहिते यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडे रोकड सापडल्याचं कळतंय, पैसे वाटप केल्याचा त्यांच्या आरोप आहे आणि त्या आरोपाखाली त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांचा व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे आणि आज लक्ष्मी दर्शनाची रात्र म्हणून ओळखली जाते आणि आज या सगळ्याबद्दल आपण बघतोय. कर्जत जामखेड अतिशय अटीतटीची ही लढत, रोहित पवार विरुद्ध राम शिंदे यांची ही अटीतटीची लढत आहे आणि या अधिकाऱ्याला पैसे वाटप करताना तिथं पकडण्यात आलं आणि बारामती ॲग्रोचा हा अधिकारी असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्याच्याकडे पैसे सुद्धा घेण्यात आलेले आहेत आणि त्याला चोप सुद्धा देण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. लक्ष्मी दर्शन करण्याचा या अधिकाऱ्याचा प्रयत्न होता असा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे एकमेकांच्या कार्यकर्त्यांवरती आरोप प्रत्यारोप केले जात आहेत आणि पैसे पकडून दिले जात आहेत.
तुम्हाला कोणी दिले? कुठल्या कारखान्यावरनं? नाही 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 कुठल्या कारखान्यावरनं? हा, नाही नाही कुठल्या कारखान्यावरनं येणार होते तुम्हाला पैसे?
आले नव्हते, द्यायचे होते.
हा, मग कोण देणार तुम्हाला? कोण देणार होतं?
कारखान्याला कोण नाव तसं कसं काय सांगा?
कसं काय म्हणजे? कसं म्हणजे? मारू नका, दोन मिनिटं, मारू नका, मारू नका, मारू नका, दोन मिनिटं. नाव सांगा. दोन मिनिटं, दोन मिनिटं. तुम्हाला पैसे कोण देणार होतं? नाव सांगा. काय कोणी? नाव सांगा, नाव सांगा.
कॅशियरने कॅशियरने दिली माझ्या.
आडनाव, अख्खं नाव सांगा. नाव नाव काय?
हॅलो.
या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी राम शिंदे भाजपचे उमेदवार आता आपल्या सोबत आहेत. त्यांच्या समोर आव्हान निर्माण केलंय रोहित पवार यांनी आणि त्यांच्याच कार्यकर्त्याला, मॅनेजरला आता अटक करण्यात आलेली आहे. रामजी, पैसा झाला मोठा असं म्हणावं लागेल का? लक्ष्मी दर्शन जोरात सुरू आहे का? काय नेमकी तुमच्यापर्यंत माहिती मिळाली आहे आणि या संदर्भात तुम्ही तक्रार दाखल केली आहे?
या संदर्भामध्ये मी प्रशासनाला आणि निवडणूक आयोगाला आणि आरओला सांगितलं होतं की आधार आदर्श आचारसंहितेचं जर पालन करायचं असेल तर कर्जत जामखेडमध्ये आता प्रचार संपल्याच्या नंतर बाहेरच्या लोकांना आपण आतमध्ये शिरकाव करू देऊ नका.
हा हा
परंतु प्रशासनाने हलगर्जीपणा केला, कानाडोळा केला, किंबहुना रोहित पवारांना रोहित पवारांना पैसे घेऊन त्यांना मदत करण्याची भूमिका ठेवली.
हम्म
आता नान्नज येथे बारामती ॲग्रोचा कृषी अधिकारी कारखान्याचा पकडलेला आहे पैशासहित. त्याचबरोबर वायसेवाडीला देखील एक कर्मचारी पकडलेला आहे.
बर
बेनवडीमध्ये देखील कार्यकर्ते ते पैशावाल्याच्या पाठीमागे पळतायत, तो पैशावाला पुढे पळतोय. असं सर्रासपणे सगळ्याच भागामध्ये बारामती, इंदापूर या भागातील लोक आता पैसे वाटपण्याचं काम मोठ्या प्रमाणात करतायत आणि म्हणून साठी लोकमत राहिलं नाही, माणसं मागं राहिलं नाही, जनाधार मागं राहिलं नाही आणि म्हणून लक्ष्मी दर्शन अशा प्रकारचं रोहित पवारांच्या माध्यमातून हे सुरू आहे.
ठीक आहे राम राम शिंदेजी, दोन मिनिट दोन मिनिट थांबा लाईनवर, दोन मिनिट थांबा.
पण ही जनता त्यांना माफ करणार नाही.
रोहित पवार सुद्धा आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. रोहित पवारजी, आरोप असा केला जातोय तुम्ही तुमच्या कारखान्याच्या या लोकांच्या माध्यमातून लक्ष्मी दर्शन करून मतं विकत घेण्याचा प्रयत्न करताय, हा आरोप तुम्हाला मान्य आहे का?
हा वेडेपणा आहे सगळा.
हम्म
त्याच्यात जामखेडमध्ये जे मोका लागणारे गुंड यांचा वापर करून माझा तिथं कारखाना आहे, कारखान्याला आता तिथं क्रशिंग चालू आहे.
हम्म हा हम्म
तो जो व्यक्ती पकडला असं ते म्हणतात, नाही तर कुणीही म्हणतात, ते कृषी अधिकारी
हम्म
यादी आहे, यादी यादी वाचा, ती यादी पकडलेली, कोणाला किती दिलेत, कोणते शेतकरी ते.
आहे. हो, हे बघा, हो हे बघा, एक समजून घ्या, ज्या व्यक्तीला महिलांबद्दल कसं बोलायचं हे माहीत नाही असा व्यक्ती फोनवर आत्ता असेल, ते नसताना मला फोन करा, मी बोलतो. ज्याची बोलायची लायकी नाही, गुंडांचा वापर करतो,
नाही, एक एक जण एक एक जण बोला.
अरे तुझी लायकी नाही, वायसेवाडीला पण पकडला, लायकी बिकी
गरिबाला दडपशाही करतो, अशा व्यक्तीच्या अशा
नाही नाही, लायकी
काढू नका.
व्यक्तीच्या
लायकीवर नको आपण, मला
पैसे वाटायला
अशा
वाटतं की आपण
लाज वाटत नाही काय?
व्यक्तीला ऑनलाईन जर तुम्ही ठेवलं
दोघी दोघी वरिष्ठ
जनतेच्या
असेल
नेते आहात,
जनाधाराचा, लोकशाहीचा
तर तुम्ही मला,
एकमेकांची लायकी काढणं
अनादर करून पुन्हा
मी नंतर बोलेल, तुम्ही मला
योग्य नाहीये.
सत्तेत येण्याची स्वप्न बघायची नाही.
फोन करा. ज्याची लायकी नाही त्याच्यासमोर मी बोलू शकत नाही.
नाही नाही, प्लीज प्लीज लायकी लायकी नको, कारण इथं कोणी कमी जास्त नाहीये.
आणि तुझी काय लायकी आहे?
रोहितजी, फक्त मुद्दा एवढा आहे की हा ही जी व्यक्ती आहे ती आपल्या कारखान्याची किंवा बारामती ॲग्रोची कर्मचारी आहे का? रोहित पवार यांच्याशी संपर्क होत नाहीये, कदाचित त्यांनी कॉल कट केलेला असा असू शकतो. राम शिंदे आता आपल्यासोबत आहेत.
तो अँकर आपण बोलता आहेत, अमोल दत्तू जमदाडे हा बारामती ॲग्रोचा एक कर्मचारी आहे.
हा
त्यांनी देखील वायसेवाडीमध्ये आता पैसे पकडताना, पैसे वाटताना त्याला पकडलेला आहे. कर्जतचा पी आय आहे, त्यांनी त्याला घेऊन गेलेले आहेत पोलीस स्टेशनला, त्याच्यावर देखील केस दाखल होणार आहे. त्याचबरोबर त्याच्याबरोबर विजय शेटे, नवनाथ कांबळे आणि राहुल चव्हाण हे देखील स्थानिक कार्यकर्ते गेलेले आहेत की हा पैसे वाटताना पकडलेला आहे.
हम्म
आणि त्याच्यामुळे सर्रासपणे अशा प्रकारचा गोंधळ आणि राडा घालण्याचं काम सुरू आहे. वारंवार मी प्रशासनाला सांगितलं, विनंती केली, परंतु आदर्श आचारसंहितेचं त्यांनी गांभीर्याने घेतलं नाही आणि म्हणून साठी ह्या प्रशासनाने प्रशासनाने देखील हलगर्जीपणा केला, कानाडोळा केला. मला तर असं वाटतं की यांनीच काहीतरी आता साटलोट करून जाणीवपूर्वक असे प्रकार घडवायचा त्यांच्याकडून प्रकार चालू आहे.
हम्म पण पण हे कधीपासून सुरू आहे? त्यांचं जे कारण आता आपण त्या बाईटमध्ये ऐकलं की शेतकऱ्यांचे पैसे द्यायचे होते, ते पैसे देणं होतं, ते द्यायला आलो होतो असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ह्या यंत्रणेच्या माध्यमातून पैशांचं वाटप केलं जातंय.
ते ज्या घरात बसले होते ते कोणते शेतकरी, तर त्यांच्या त्यांच्या नावावरती कोणता ऊस गेलेला आहे हे जरा बघण्याची आवश्यकता आहे.
हा, पण ऊस जरी गेलेला असेल तर त्याचं पेमेंट आज रात्री करण्यात काय हशील आहे?
हो, आता तुम्ही इथं एवढ्या मीडियावरती बोलताना सुद्धा आपण जे काय बोलतोय सगळा महाराष्ट्र ऐकतोय, एवढी आरोगन्सी आहे आणि एवढी आरोगन्सी असून सुद्धा हिडीस पिडीस करण्याचं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षातही केलं.
नाही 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 मी आम्ही आम्ही त्यांना रोखलेलं आहे. त्यांनी लायकी काढली तेव्हाच त्यांना लगेच रोखलेलं आहे. आम्ही आम्ही त्याचं समर्थन करत नाही.
हा, म्हणून म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की अजूनही एक केस दाखल झालेली आहे, कर्जत पोलीस स्टेशनला आपण संपर्क करावा. आणखी केसेस दाखल होतील, त्यांचे सर्रासपणे माणसं तालुक्यामध्ये बाहेरगावची फिरतायत आणि हे जिल्हा प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं हे अपयश आहे आणि त्यांनी आदर्श आचारसंहितेचं पालन करण्याच्या दृष्टिकोनातून कडक कारवाई केली पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे आणि इलेक्शन कमिशननी याच्यामध्ये इंटरफेअर करण्याची गरज आहे.
पण हे सगळं रोखण्यासाठी तुम्ही तुमची यंत्रणा सज्ज केली आहे?
याबाबत मी निवडणूक मी याबाबत निव जो आर रिटर्निंग ऑफिसर आहे त्यांना देखील पत्र दिलं होतं की अशा प्रकारच्या घटना घडू शकतात, त्यामुळं बाहेरगावची माणसं इथं थांबून देऊ नये, त्यांना बाहेर काढावं.
हा, बर.
हे नियमात आहे, तरी पण कारवाई केली नाही.
हे कोण कोण माणसं आहेत, कुठून आली आहेत, त्याच्याबद्दल जरा सविस्तर सांगा.
बारामती बारामती ॲग्रोचे कारखान्याचे कर्मचारी आहेत, त्यांच्या करवी हे सर्रासपणे पैसा वाटप मतदारसंघामध्ये सुरू आहे.
हम्म,
माझे कार्यकर्ते अतिशय सतर्क आहेत, रात्रीचा दिवस करून अशा प्रकारचं कुटील डाव त्यांच्याकडून होणार नाही याची काळजी घेत आहेत आणि पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये लक्ष देत नाही. इलेक्शन कमिशन, पोलीस प्रशासन आणि प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे.
काय भाव चाललाय सध्या?
आता भाव मला माहित नाही, पण पैसे पकडले.
ठीक आहे. राम शिंदे आपल्या सोबत आता आहेत आणि आपण बघतोय. राम शिंदेजी एक मिनिट फक्त थांबा, प्रेक्षकांना सांगूया नेमका काय प्रकार आहे. कर्जत जामखेडची सगळी राजकीय लढाई अतिशय अटीतटीची बनलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये पैशांचा वारेमाप वापर सुरू असल्याचा आरोप करण्यात येतोय. रोहित पवार यांच्याशी संबंधित असलेल्या बारामती ॲग्रोच्या कर्मचाऱ्याकडून पैसे वाटप करत असताना त्याला पकडण्यात आलेला आहे, त्याच्याकडून ही यादी मिळवलेली आहे आणि कारखान्याचे पैसे होते शेतकऱ्यांना दिले जात होते अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी नंतर <coughs> लोकांना सांगितलेलं आहे. पण आता या निवडणुकीमध्ये कसा पैशाचा वारेमाप वापर सुरू आहे, आपण रोहित पवार यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मात्र हे आरोप फेटाळलेले आहेत. त्यांनी सांगितलेला हे मात्र सांगितलं नाही की हा कर्मचारी त्यांचा आहे किंवा नाही आहे, पण आरोप राम शिंदे यांच्याकडून करण्यात आलेला आहे की या निवडणुकीमध्ये बारामती ॲग्रोच्या माध्यमातून त्या बाहेरच्या लोकांकडून कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पैशांचं हे वाटप सुरू आहे. धन्यवाद राम शिंदे, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल.